दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक राजा असतो आणि तो खूप धार्मिक असतो आणि त्यांनी आपल्या राजवाड्यासमोर एक मोठं मंदिर बांधलेलं असतं आणि अतिशय त्याच्यावर खर्च केलेला असतो आणि इतकं सुंदर असते की बाजूच्या राज्यातले सुद्धा लोक त्या ठिकाणी येत असत ते मंदिर बघायला. आणि हा राजा रोज सकाळी उठून त्या मंदिरामध्ये आराधना करण्यासाठी जात असे. त्या ठिकाणी तो बसत असे, काही काळ देवाचं मनन करत असे आणि परत येताना त्याला नेहमी मंदिराच्या शेवटच्या पायरीवर दोन भिकारी बसलेले दिसायचे. दोन बाजूला ते बसलेले असायचे आणि पहिला भिकारी असायचा तो राजाला नेहमी सांगायचा की हे राजा, तुझ्या वैभवातून मला काहीतरी दे. आणि दुसरा भिकारी असायचा तो सांगायचा की हे देवा, तू जे राजाला दिलेलं आहेस त्यामधून मला काहीतरी दे. आणि राजा ते नेहमी ऐकायचा आणि एक दिवस तो विचार करत होता की एक भिकारी माझ्याकडे मागतो, माझ्याकडे जे काय आहे ते मागतो आणि दुसरा भिकारी देवाकडे मागत असतो. तर का आहे हा देवाकडे मागतो, माझ्याकडे मागत नाही? बघू ह्याचा परिणाम काय होतो. आणि एक दिवस तो आपल्या सरदाराला बोलवतो आणि त्याला सांगतो की खीर बनवा एका मोठ्या भांड्यामध्ये. आणि ती खीर बनवल्यानंतर त्या खीर ज्याच्यात त्या भांड्यामध्ये ओतायची असते त्या भांड्यामध्ये काही तो सोन्याची नाणी ठेवतो आणि मग त्याच्यावर खीर त्यांना ओतायला लावतो आणि त्या सरदाराला सांगतो की ही खीर नेऊन त्या पहिल्या भिकाऱ्याकडे दे की जो माझ्याकडे काहीतरी मागत असतो. आणि मग नेहमी त्याप्रमाणे सरदार त्या ठिकाणी जातो आणि त्या भिकाऱ्याला ते देतो की हे घे, राजाने तुला दिलं आहे. आणि तो भिकाऱ्याला खूप आनंद वाटतो की राजाने मला खीर पाठवलेली आहे. आणि तो खीर खात त्या दुसऱ्या भिकाऱ्याकडे बघत असतो आणि त्याला टोमणेसुद्धा मारतो की बघ, तू देवाकडे मागत असतो, देवने तुला काय दिलं देवाने, बघ मला राजाकडे मी मागतो तर राजाने मला खीर दिलेली आहे. आणि तो ती खीर हळूहळू खातो, परंतु ती जास्त असल्यामुळे त्याचं पोट भरतं आणि उरलेली खिरेचं भांडं जे आहे तो त्या दुसऱ्या भिकाऱ्याला देतो आणि सांगतो, घे हे तुला उरलेलं माझं खीर घेऊन टाक. आणि तो दुसरा भिकारी ते खीर असलेलं ते भांडं स्वतःच्या घरी घेऊन येतो आणि ते तो पूर्ण खीर खाल्ल्यावर त्याला खाली दिसतं तर सोन्याची नाणी असतात आणि ती त्याला मिळालेली असतात. दुसऱ्या दिवशी राजा नेहमीप्रमाणे मंदिरामध्ये जातो आणि खाली उतरत असताना तो बघतो तो पहिला भिकारी तिथेच बसलेला आहे.
आणि त्याला आश्चर्य वाटतं की तो हा भिकारी इथं कसा काय बसलेला आहे, मी तर त्याच्या भांड्यामध्ये सोन्याची नाणी टाकली होती. पण दुसरा भिकारी त्याला दिसत नाही, म्हणून तो त्याचा शोध घेण्यासाठी माणसं पाठवतो. त्यावेळेस त्याला कळतं की तो दुसरा भिकारी आता श्रीमंत झालेला आहे आणि त्याच्याकडे पैसा आलेला आहे आणि तो आता इथं भीक मागायला बसत नाही. राजाला हे समजलं की जे भांड्यात जे सोन्याची नाणी मी टाकली होती ही ह्या दुसऱ्या भिकाऱ्याला मिळालेली आहेत. माझ्याकडे ह्या पहिल्या भिकाऱ्याने मागितलं, पण देवाने ह्या दुसऱ्या भिकाऱ्याला तेच माझ्याकडून देऊन टाकलं. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस मनुष्यापेक्षा देवावर भरोसा ठेवण्यासाठी शिका. आमच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस आम्ही देवाला विसरतो, मनुष्यावर पूर्णपणे भरोसा टाकण्यासाठी आम्ही धडपडत असतो. पण लक्षात ठेवा, सर्व काही करणारा देव आहे. तो आपल्या लोकांच्या गरजा पुरवतो. त्याच्याकडे जा, त्याच्याकडे मागा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 146 आणि 3 ते 5 वचनं. Psalm 146 and verse 3, 4 and 5. अधिपतीवर भरवसा ठेवू नका, मनुष्यावर भरोसा ठेवू नका, त्यांच्याकडून साह्य मिळणे शक्य नाही. त्यांचा प्राण जातो, तो आपल्या मातीस पुन्हा मिळतो, त्याचवेळी त्याच्या योजनांचा शेवट होतो. त्यांच्या साह्यास याकोबाचा देव आहे, ज्यांच्या साह्यास याकोबाचा देव आहे, ज्यांची आशा आपला देव परमेश्वर यावर आहे, तो धन्य. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.